केंद्र शासनाच्या वतीनं शहरी भागातील जमिनीची ड्रोनद्वारे मोजणी करून अद्ययावत व अचूक नकाशे तयार करण्याचा नक्षा हा उपक्रम सुरू करण्यात येत आहे. त्याचा पायलट प्रोजेक्ट म्हणून पंढरपूर नगरपालिकेची निवड करण्यात आली आहे. हद्दीतील सर्व मिळकतींचं ड्रोनच्या सहाय्यानं सविस्तर नगर भूमापन करून व चौकशी करून मिळकतीचे नकाशे व प्रॉपर्टी कार्ड तयार करण्यात येणार आहेत. या प्रकल्पाचा शुभारंभ दिनांक 18 फेब्रुवारी रोजी योग भवन पंढरपूर इथं करण्यात आला. त्यावेळी जिल्हा भूमी अभिलेख अधीक्षक दादासाहेब घोडके, तहसीलदार सचिन लंगोटे, भूमी अभिलेख उपअधीक्षक पूजा औताडे, मुख्याधिकारी सुनील वाळुचकर, नगर अभियंता नेताजी पवार, भूमी अभिलेख कार्यालयातील सर्व अधिकारी, कर्मचारी व आजी माजी नगरसेवक उपस्थित होते. ड्रोन व अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या सहाय्यानं भूमापन करून अद्ययावत 2D आणि 3D स्वरूपात नकाशे तयार करण्यात येणार आहेत. हे नकाशे अतिशय अचूक असतील. त्याचा फायदा भूमी अभिलेख विभागासह मिळकतधारकांनाही होणार आहे, असं पंढरपूर भूमी अभिलेख उपअधीक्षक पूजा औताडे यांनी सांगितलंय.
मी पूजा अवताडे, उपाधीक्षक, भूमी अभिलेख, पंढरपूर. आज नक्षा हा कार्यक्रम केंद्र शासनाच्या विभागाचा कार्यक्रम असून याद्वारे नागरी भागातील जमिनींचं सर्वेक्षण केलं जाणार आहे. यामध्ये देशातील एकूण 152 नगर परिषदमध्ये नक्षा कार्यक्रमाचं आज एकत्रितरित्या उद्घाटन झालं आहे आणि यामध्ये महाराष्ट्रातील एकूण 10 नगर परिषदेची निवड केलेली आहे. त्यामध्येच पंढरपूर नगर परिषद ही एक आहे. यामध्ये पंढरपूरमधील नगर परिषद हद्दीतील पंढरपूर व इसबावी या गावाच्या हद्दीतील सिटी सर्वे हद्दीच्या बाहेरील वाढीव क्षेत्रातील मिळकतींचं सर्वेक्षण नकाशामध्ये केलं जाणार आहे. या सर्वेक्षणाचं प्राथमिक काम सर्वे ऑफ इंडियाकडून ड्रोनद्वारे केलं जाणार आहे. त्यानंतर सविस्तर चौकशी करून मिळकतींचे मालकी हक्क ठरवले जाणार आहेत आणि उतारे तयार केले जाणार आहेत. या चौकशीमध्ये एकंदरीत क्षेत्रफळ ठरवणं, नकाशा तयार करणं हा योजनेचा उद्देश आहे. या कार्यक्रमातून तयार होणाऱ्या नकाशाची ॲक्युरेसी ही खूप मोठ्या प्रमाणात आहे. तर यातून जे नकाशे तयार होणार आहेत ते जिओ रेफरन्स नकाशा आहेत आणि यामुळे जनतेला त्यांचा मालकी हक्काचा पुरावा म्हणून मिळकत पत्रिकेच्या स्वरूपात अधिकार अभिलेख तयार होत असल्या कारणाने आपापसातील वाद मिटवले जातील, त्याचबरोबर न्यायालयीन दावेही कमी होतील आणि पुढे जाऊन या मिळकत पत्रिकेवरती नागरिकांना कर्जाची उपलब्धताही होणार आहे. यातूनच नागरिकांची आर्थिक पतही सुधारणार आहे. याचा फायदा हा नागरिकांपुरताच मर्यादित नसून स्थानिक स्वराज्य संस्थेलाही याचा फायदा होणार आहे. यामध्ये त्यांना शहरी नियोजन करत असताना विकास आराखडा आखणं, त्याचं अंमलबजावणी करणं यासाठी हा नक्षा हा प्रकल्प महत्त्वाकांक्षी ठरणार आहे. तर या नक्षा ह्या प्रकल्पासाठी पंढरपूर नगर परिषद हद्दीतील पंढरपूर तसेच इसबावी येथील नागरिकांनी या प्रकल्पाला सहकार्य करायचा आहे. नक्षा प्रकल्प हा एक वर्षात याची कारवाई आपण पूर्ण करणार आहोत. पंढरपूर येथे या कार्यक्रमाच्या उद्घाटनावेळी माननीय जिल्हाधीक्षक भूमी अभिलेख सोलापूर श्री दादासाहेब घोडके साहेब, त्याचबरोबर पंढरपूरचे माननीय तहसीलदार श्री सचिन लंगोटे साहेब, तसेच वांसकर साहेब, डेप्युटी CO नगर परिषद, त्याचबरोबर क्रेडाई अध्यक्ष शिरगावकरजी उपस्थित होते.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.